नमस्कार मित्रांनो, Court Kacheri या YouTube चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. एखादा दखलपात्र गुन्हा घडतो, फिर्यादी आरोपीच्या विरुद्ध केस दाखल करतो, फिर्याद दाखल करतो आणि जसं की आपल्याला माहीत आहे की बी एन एस एस कलम पस्तीस प्रमाणे जर का किरकोळ स्वरूपाचे गुन्हे असतील, परंतु जर ते गुन्हे जर का कॉग्निझेबल असतील तर बिलो सेवन इयर्स जे आहे त्याच्यामध्ये त्याच्या संदर्भामध्ये जे आरोपी आहेत, आरोपीला जर का अटक करायची असेल तर आरोपीला अटकेची कारणे द्यावी लागतात, का अटक करायची आहे हे सांगावं लागतं. आणि त्या अनुषंगानं जेव्हा अशा प्रकारचा एखादा गुन्हा घडतो त्यावेळी आरोपीला बोलावणं करण्यासाठी की तुमच्या विरुद्ध असा असा गुन्हा दाखल झालेला आहे आणि तुम्ही पोलीस स्टेशनला हजर राहावा असे म्हणून जी नोटीस पाठवली जाते कलम पस्तीस बी एन एस एस खाली, जे जुन्या फौजदारी प्रक्रिया संहितेच्या कलम एक्केचाळीस होतं.